परंपरा, निसर्गाशी असलेलं आपलं घट्ट नातं आणि पूर्वजांनी दिलेली आपली अमूल्य ओळख याचा अभिमानाने आम्ही जागर करत आहोत. आदिवासी समाजाचा आत्मा म्हणजे निसर्ग आणि निसर्गाचं रूप म्हणजे देव. आजच्या या कार्यक्रमातून आम्ही आमच्या डोंगरा देवाची आराधना, आदिवासी गाणी, नृत्य आणि परंपरागत विधी यांचा माध्यमातून आम्ही एक सशक्त संस्कृती जिवंत ठेवणार आहोत. चला तर मग गर्वाने म्हणूया, आम्ही आदिवासी निसर्गाचे खरे पूजक. धन्यवाद. जय आदिवासी, जय डोंगरादेव.
राम राम गावकरी मंडळी, आज आमच्या घरी डोंगरे देवाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी यायचं आहे. राम राम. हो. बसा.
पथनाट्य.
घर मालक र हा कोणला आणलंय बघते.
हो ना, अलंगुणच
तेच आहेत ना,
आहेत ना, बेस आहेत, आपलेच परिसरातलं आहेत.
मजा नाही हो. हा, राम राम राम
राम राम राम राम. आणले आले.
आलो आलो.
ही ही कनश्रीच्या नावाचा हो, हे आपल्या वाघदेवाच्या नावाचा आणि हे मन मानी नगरातले जाधव कुळाच्या नावाचा शेत मावल्या हो. होम टाकू ना मग गावकरी हो. बसू का? बर्मा माझ्या बर्मा रे माझ्या देव आया देवा होती मग आया मानी सारखी नगरा हे आया मानी सारख्या नगरामध्ये नावे महालक्ष्मी हो. मग आया महालक्ष्मीला मान द्यायला लागला. हे आया सतवा कुळा वणीच्या गडाचे आहे सप्तशृंगे, मग वणीच्या गडाला मान जाजो नव्हे. सती यात्रेला बरमदेव हो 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 काय तुझा मान जायला लागला, हे मान फिरायला लागला, केंब सारख्या केंब सवरीला हो तुझा मान जायला लागला ना वे.
मग रानमाळ पडला. हे रानमाचा राणी रानवा, हे फिरस्त्या रानवा, हे आया कोठाऱ्या रानवा, वग देव नागदेव. हे कोरा मसानीला मान जाजो, हे मसानीचा मसान चेडा, माया मसानीचा मरी मातेला मान जाजो ना वे. सती यात्रेला परमदेव, बघा परमदेवाला मान जाजो ना वे. हे काय तुझा देवा उठायला लागले. हे मानी नगरामध्ये हे काय कोरे मठा पडले, बघा कोरे मठाला मान जाजो ना वे. जोलकरण पावरकर भाऊ सावध राजा.
नाच रे देव कळिले, आम्ही नाच रे नाच रे देव कळिले, नाच रे नाच रे देव कळिले, आम्ही नाच रे नाच रे देव कळिले, रे देव कळिले, आम्ही नाच रे नाच रे देव कळिले.
कोणत्या देवाचं लगीन?
कोणता देवाचं लगीन हो, देवाचं लगीन हो, देवाचं लगीन हो, कोणत्या देवाचं लगीन हो. आमच्या या नाट्यातून असा उद्देश आहे काय आमच्या या नाट्याचा असा उद्देश आहे की आजची पिढी ही आधुनिकतेकडे धावत चालली आहे. आमची पिढी ही आधुनिकतेकडे धावत चालली आहे. आपली आदिवासी संस्कृती विसरत दूर पळत चालली आहे. तर ही आपली संस्कृती टिकवून ठेवा, जपा आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय आदिवासी, जय डोंगरादेव.